जगाला सन्मार्गाला लावण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा अवतार हबप लक्ष्मण महाराज नांगरे. अहिल्यानगर तालुक्यातील सांडवे येथे ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर अशोकराव सोनवणे यांनी स्थापित केलेल्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये कीर्तन सोहळ्याने पुष्पवृष्टी करून स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा करण्यात आला. दीनदुबळ्यांचा व मुख्य जीवाच्या सेवेबरोबरच एकात्मतेचा संदेश देणाऱ्या स्वामींचा अवतार जगाला सन्मार्गाला लावण्यासाठी झाला असल्याचे प्रतिपादन नेवासा येथील युवा कीर्तनकार हबप लक्ष्मण महाराज नांगरे यावेळी यांनी बोलताना केले. यावेळी झालेल्या कीर्तन सोहळ्यात बोलताना लक्ष्मण महाराज नांगरे म्हणाले की दीनदुबळ्यांसह मुख्य जीवाचा विचार करणारे स्वामी समर्थ महाराज हे चालते बोलते तीर्थ असून मानवजातीच्या उद्धार करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा अवतार झाला आहे. त्यांच्या नुसत्या नामस्मरणाने जीवनातील संकटे दूर होतात. दया हे संतांचे मुख्य भांडवल असून त्याद्वारे संत हे जीवनाचा प्रवास करतात. ज्यांना माणसात माणूस दिसतो, प्राणीमात्रांवर दया करतात तेच संतपदाला जाऊन पोहोचतात. भूतदया जेथे तेथे संतांची भेट आपोआप घडते. चमत्कार हे नास्तिकांना नमस्कार करता यावा यासाठी असल्याचे त्यांनी सांगितले. ज्यांना संपत्ती आहे पण त्यांच्यात दया नसेल, इतरांच्या मुखात घालण्याची ऐपत नसेल, त्या पैशाला किंमत नाही. त्यामुळे जीवनात खरे वागा असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या कीर्तन सोहळ्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या सजवण्यात आलेल्या पालखीचे पूजन उपस्थित भाविकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व भाविकांचे स्वागत श्री स्वामी समर्थ मठाचे प्रमुख बहुजन हृदय सम्राट डॉक्टर अशोकराव सोनवणे यांनी केले. आरती झाल्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या स्वामींचा प्रकट दिन सोहळ्याला विष्णू महाराज राहुरीकर, अतुल महाराज पटारे, गणेश महाराज, रोहित सोनवणे, सौ शोभाताई सोनवणे, सुरेश देवकर, शंकरराव कोकाटे खराडे, अशोक म्हस्के यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी स्वामी समर्थ मठाच्या प्रांगणात करण्यात आलेली विद्युत रोषणाई भाविकांचे आकर्षण ठरले होते. यावेळी चिंचोडी पाटील येथील भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. दशमी गव्हाण मित्रमंडळाच्या वतीने अन्नदान करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.